नमस्कार. prashant damle हे मराठी नाट्यसृष्टीतील मोठे नाव. त्यांनी त्यांच्या अभिनय कौशल्याने अनेकांना भुरळ पाडला आहे. त्यांनी आजवर अनेक चित्रपट, मालिका तसेच नाटकांमध्ये विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या कारकिर्दीत अनेक नाटक प्रचंड गाजले आहेत. मात्र त्यांच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच काही दिवसांपूर्वी अभिनेते prashant damle यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आलेला. त्यानंतर त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. 4 ते 5 मिनिटे त्यांचे हृदय अक्षरशः बंद पडले होते. योग्य औषधोपचार मिळाल्याने आज ते आपल्यात आहेत असे म्हणायला काहीही हरकत नाही. मात्र त्यानंतर काही वर्षे उलटूनही ते आज या झटक्यातून पूर्णपणे सावरलेले नाहीत. आजही कधीकधी त्यांना याचा त्रास होतो. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून ते सिनेसृष्टीत सक्रिय नाहीत आणि हीच गोष्ट त्यांच्या चाहत्यांना खटकते आहे. ते लवकरात लवकर सिनेसृष्टीत पदार्पण करावे अशीच चाहत्यांची इच्छा आहे. तर तुम्हाला prashant damle आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.